हॅलो, मी आज ना हे उकडलेलं कारलं बनवणार आहे. तर त्या उकडलेल्या कारल्यात ह्याच्यात काय टाकलं आहे, धन्याची पूड, हळद, मीठ आणि लसण खोडलेला आणि कोथिंबीर. सोप्यात सोपी रेसिपी, काय नाही. तेल टाकायचं, तेलात जिरे मोहरी, तेल थोडं तापलेलं नव्हतं, तापू द्या थोडंसं, थोडासा लसण, काही नाही, लसण ते लाल झाला, कारलं त्याच्यात टाकून द्यायचं आणि कारलं टाकल्यानंतर छान असं वाफळू द्यायचं, आपल्या अंदाजाने चांगलं वाफळू द्यायचं. अर्धा तास बारीक गॅसवर वाफळू द्यायचं, त्याला मध्ये मध्ये हलवायचं. आणि ते वाफळलेलं कारलं शुगरचे पेशंट असं सगळ्यांसाठी चांगलं असते, पण शुगरच्या पेशंटसाठी एकदम चांगलं. हां, तर मी काय म्हणत होते, आता लसूण झाला आहे लाल. आता हे सगळं जे मिक्स केलं मी, हे सगळं धन्याची पूड, हळद, मीठ, कोथिंबीर हे सगळं ह्याच्यात टाकायचं आणि ह्याला छान वाफळू द्यायचं. वाफळलं की मस्त भाकरीसोबत खायचं, पोळीसोबत खायचं. छान, एकदम छान रेसिपी आहे. याच्यात काहीच दुसरं नाही टाकायचं, उकडू द्यायचं आणि उकडलेलं कारलं सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे शुगरच्या पेशंटसाठी सगळ्यात चांगलं आहे बरं का. तुम्ही एकदा बघा ट्राय करून, खूप चांगलं आहे. आता ह्याच्यावर बारीक गॅस करून झाकून ठेवून देणार आहे मी. वाफळल्यानंतर मग दोनदा तीनदा उघडून बघा त्याला, वाफळलं कसं ते. आता हे झाकून ठेवते मी, नंतर थोड्या वेळानं उघडून बघू. हे बघा, हे मी आता उघडून बघितलं, आणखी काही झालेलं नाही तयार. आणखी 15 ते 20 मिनटं कसे बी जाते त्याच्यात वाफळायला याला. 15-20 मिनिट आपण उघडून 5-5 मिनिटाला उघडून बघायचं, हलवायचं त्याला, नाही तर करपून जाते खाली. करपू द्यायचं नाही, तेल कमीच टाकायचं, तेल कमी जास्त नाही टाकायचं. हलवत राहिलं चिटकत नाही, काही नाही. आता हे बघा, आणखी 10 ते 15 मिनिट, 5 मिनिटांनी उघडून बघा, पण हलवा त्याला. आता मी झाकून ठेवते त्याच्यावर. हे बघा फ्रेंड्स, मी आता ह्याला उघडून बघितलंय. आता वाफळल्यातच जमा आहे, असं असं करून बघायचं असं. आणि हे असं तुटायला लागलं, मऊ तुटायला झालं, वाफळलं. म्हणजे 1 ते 2 मिनिटात आता हे तयार होते कारलं. तर मग तुम्ही एकदा करून बघा, ट्राय करून बघा. शुगरचे जे घरात पेशंट आहे त्यांच्यासाठी देऊन बघा. नुसतं खाल्लं तरी जमतंय, भाकरीसोबत खाल्लं तरी जमतंय. एकदा ट्राय करून बघा तुम्ही, एकदम छान, सोपं आणि साधं. त्याला काय नाही, नुसतं कट केलं काय सगळं मिक्स करून तेलात वाफळायला टाकलं तरी झालं. कुणाला तिखट लागत असलं वरून थोडं तिखट टाकायचं, मी काही तिखट टाकलेलं नाही. <clears throat> तर आता झालं कारलं. आता 2 मिनटं ठेवते मी झाकून आणि काढून घेते. तुम्हाला जर माझी कारल्याची रेसिपी आवडली असेल फ्रेंड, तर तुम्ही माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching.